मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जळगाव नगरपरिषदेचा भोंगळ कारभार. जळगाव नगरपरिषद मुख्य अधिकारी याकडे का लक्ष घालत नाही? वार्ड क्रमांक सोळा मधील काही ठिकाणी आल्यावर बेकायदेशीर पाण्याच्या टाक्या व गिट्टी, विटा, मुरुम असे प्रकारचे सामान ठेवलेले आहेत, परंतु ते सुद्धा नगर परिषदेचे कर्मचारी का काढत नाहीत? जळगाव जामोद शहरातील आठवडी बाजार वार्ड क्रमांक सोळा मधल्या नाल्याच्या कामासाठी टेंडर निघून गेल्या पाच सहा महिने झाले तरी काम चालू झाले नाही. त्याकरिता नाल्या दुरुस्तीसाठी तक्रार सुद्धा करण्यात आल्या, परंतु नगर परिषद मुख्याधिकारी हे कानाडोळा करत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले, कारण दररोज नाल्याचे पाणी रस्त्यावर येते म्हणून लहान मुलांना व वाड्यातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. मुख्य अधिकारी याकडे कधी लक्ष घालतील? जळगाव जामोद प्रतिनिधी.
मी एक बोलतो आहे की दोन महिन्यापासून टेंडर आठवडी बाजारातलं ओपन झालेलं आहे. हे पाणी पुरवठा हे घरामध्ये घुसून राहिलं. हा, याच्यावर अभ्यास कोण करावे की आम्ही करावे? उपोषणाला बसावं काय? हा, दोन महिन्यापासून टेंडर ओपन झालं, अजून काम हो ले हो हो ले हो.
साहेब पण.